मायवा आज लगीन मा पंगेत खावा जाणं शे गड्या. बलती दन काढसू मी आज. हं, बलती मजा एवढी खावानी मग वंटाळ गुलाबजामुन. अक्का का जी अक्का, तुम्ही बी जाऊ म्हणतीस का खावाले पंगेत ना? हं. माय वा, बिचारा लोकेस ना इथलं मस्त रांधेल रास. मग आपण जावा नाही बायाने जावा का बरं? बाकी नाही बाया काय राहतीस, बारे बरे राहतीस. मला सारखेला नाही या दादा. बिचारा सांगितलं खर्च करेल मागा मोलनं मटेरियल आपला कुर्ताच करेल असा खावाले. खुशाल जातीस नाही बाया बी. मग तू इशी का बहीण, मला सांगितले तशी तुम्ही तू ना गली ना बाई सांगे बाबूजी करत बरं. आजी अक्का, तुमले काय सांगू बिन, मन ते पोटच नाही भरस ना माय पंगेत ना. हं? काय करो काय राव, बाई सांगितल्या मस्त मस्त बडाय ना साड्या राहते असे दकी दकीच पोट भरी जास. माय व, आपण सारखाला काय भेटत से बिन साड्या येना त्यांना तनगाई तुनगाई लेव येना त्यांना साड्या दकीच पोट भरी लेव ना बिन. मग काय करत पण अक्का, मला पंगेत ना कधी जेवण जास्त नाही ना माय. अशा काय शेन काय नाही. माय व, कस काय जेवण नाही जात बिन तुले? मला ते उदी जेवण जात बिन पंगेत ना. मला ते अशी बस कितलं पोट भरून कितलं नाही, रातलं सकाळ ताण मिठी जाय ना माय, अशी बस मारते. हं नाही ना जी माया अक्का, तुमले काय सांगो, तुमले गप लागी. पण खरंच बाई, मी तुमले माहिती शे, मी आखी भुकी लागस म्हणता पंगेत माझ्या असते, अजिबात पोट नाही नी पाट नाही भरस. हं बाई, हं काय करू, गरज म्हणे मग घुगऱ्या शिजाडेले द्यात. आज तो रुमेशी टाकी ना धाबावर. हम्म. मग मस्त कुकरला शिजाडेले द्यात, मस्त कोतने खोबरान तीक हो, मस्त कांदा कापी लिदात, इथलं बडाय ना लागला बाई. आणि मस्त शेंगदाणा टाकी दिलात, अशी लागे बाई my. ते नाही खरं काम बहीण, आमना करा माणूस निसता बडाय काय मारे म्हणता मनीवाली. हा मी नाही बहीण ना पोट ना मला बी कितल्या आवडतीच बरं त्या घुगऱ्या. हा माय बरं अक्का रे, अक्का घर विचारू लागली उद्या शे का अक्काले भूक लागली बाई. हा अक्काले नाश्ता करना बाई का नारी करणी बाई? अक्काने तर ना पोट ना बहिणी का व? हा माय माय माय, तुम्ही ते साधीच कमाली ना बी. एकली ना पोट बा करी लिदा, म्हणा आंडोरले खावाडी दिला, तटकरी दिला ना. अक्काल म्हण तशीच राय. माय वा, म्हणा घर निस्ती कडी वास, आखा गली मा वाटस नी कडीले. हा अशी कडी लागस म्हणा हात नाही. तू सांग ना, आका माले म्हणे दर आता कडी कर जशा तर देत जावा म्हणे, आणि मी दर सावा देस तुले. पण तुला बहिणी इच्छा का बाटी भर घुगऱ्या देऊ का ताटली भर घुगऱ्या देऊ? नाही ना आपण पंगेतमा जासूत ना, मस्त अशी जागा सापडावसूत, आपले कोणीच नको दकान पाहिजे. आणि अशा गपागप गपागप हाना ना बरं का. हा, आणि जरी मग नाही आवडत म्हणे. हा, तू लिहिले जावा ना म्हणतात ना, टाकी देत जावा ना. मला उजी मवन टाळ आवडस हो माय, कशी बी आवडस, अशी आवडस ना. ते जेवण नको का देत ना, मौन ठाड का देत ना मला, दिन रात तरी खायचाच म्हणता. <laughs> माय व अक्का, तुमने तर नादान पोरी कथा बुद्धी शे बी. अशी कशी बुद्धी वय हो माय तुमने वाली? मग देखा ना, तुमले बडा लोक असतील म्हणतो. अक्का का अशी कराणी जाणवडा काशील पाना. अन का मी मग घाबरस कोणले बोलू दे ना, बोलणार असले त्या कोठे मारे फुकी द्यावा शेतस. आता बहु बिजराशी का बडशी बेडशी का नाही जरा असं का बघ माय, का म्हणा घर लागी जावं शे तुले? हा, का म्हणा आंडवरे नाही सांगले अक्का घर बसान नाही अशी का बघ माय? हा, बस ना. नाही जी माय अक्का, तुमना आंडोरी बागले जी माय, कसा मा भागलेस नाही तुमना आंडोर. तुमना आंडोर फक्त चांगलं रान, चांगलं खावाड आणि चांगली राय आईच मागतोस त्या काहीच नाही. तू कुठे जाय राय, काय बी सांग, काय बी बोल, काहीच नाही असले बरं.
काय वाय आते काय ये बटणी तू? हा, गलीमा लगीन शे, गद उघडं राहू दे ना जरासं. भला बोला माणसे येतच, पाणी पुणी मागतत. मग घर माला आयल शे ना, आपलं वाल उघडं ठेव ना. का तुला तिथलं बी समजस नाही, लगीन आहे माझं घर उघडं ठेवत जाय.
हा जी माय, अक्का एवढे म्हणतो जराशी म्हणतो ख पंगेतमा जाशात का तुम्ही खावाले? अक्काने हा सांगो, मला सोबत तर पाहिजे का एकली जाऊ मग मी दान निगट खुली का बरं? मला एकली मुकली जात होते भाऊ बेटीन जातले. हं, अक्का सोबत माराई जरासा फरक पडी ना बिन मुकला मग.
आणि तुले काय माहिती नाही जशी अक्काने एक गावमा पंगे सोडेल नाही शे, नाडे जाव नाही का बरं? आहे त्या को भावन माशी. मग कितले कमाल करस तू? जराशा बुद्धी बिद्धीना वापर करत जाय. का म्हैस बीस खाई घ्यायचं ना बुद्धी.
हा बा माय, काय जाड मोठं टेम्पा ठेवतास का अंजान? हा, जरासा अक्का बिक्का शे जोडे बिडे, जरासा बुद्धीना वापर तुम्हीच करा, मी नाही. हा, मला साधा आत्मा नाही वाटत मला तुम्ही अशा मला जाडा मोठा टेम्पा ठेवतास की लोकेसना ठामने. हा, मी बोलस का तुमले कधी? तुम्ही लोकेसना ठामने मला अशी काय बी बोलतास, आत्मा राधा पुरा उकलाय जास म्हणा मला. बस ना भाऊ, बस ना, हा सोनासारखा आण खाशी, अशा नको बोलू रे भाऊ तू. मग काय पंगेत बिंगेत ना काय होई नका तरी बडा लागेत का पंगेती? मुझे भूक लागे रे दादा माले. मला ते अशी बरं ना, कदाई पोटमा पडी, कदाई मी गप्पडा सोडसो अशी.
<laughs> बय अक्का, तुम्ही मी राय राय बागतास बरा कॉमेडी सोबदा सोडी देतोस बरं. अशा हसू येस तू पोट म्हणा नसा सुद्धा जरा हसाल करतीस. <laughs> नाही ना अक्का, अजून मांजसी पंगेल चालू शे, बाय असं टाइम लागी अजून. हा बरं, हां तुम्ही टेन्शन नका ले, आम्ही तुमले बलावाले येसू, तुम्ही पण तयारी मारा बरं का. बाईस ना त्या उजिरास अजून चिकटचा या पावडर लावू, टिकली लावू, डोकं घालू तडे कोणे काय बारास.
बारे सगा साई कोणी मावशी निघस, कोणी मामी निघस, मग चांगला म्हणते त्या. अहो का गावठी बाजार जाणू या गाव ना, डोका गलाने बी आवडी जाणू या बाईसले. मग आक्का याचा भरोसा राहा नाही बरं. तुम्ही कोणी बी जागलाई ठेवा म्हणतं, बाईसले सांगे सौदी द्या. या काय वाडा मला लटकी जाते ना आपले बुक्या सुद्धा तर पण ना पट्टी म्हणतं.
बबिता तुले फोन करतो मी, पैसा पंगेता बटण्यात का लवकर येवाना बरं का. हात मला काम सोडीस येवानो ते आई राही गे ते राही गे, तुम्हाला जाग्यावर दुसरा बाया पडी जाते ना को म्हणना आरा मारशात तुम्ही. मी बडावा म्हणजे मागडे हजर पाहिजे. हा.
चला जी माई मा अक्का, मला बी जाऊ द्या घर. घरी पै पाहुणा आयतीन, पाणी वाला पाणी, चहा वाला चहा देणे पडी ना मग, आणि घर बी उघडं सोडणं पडी. चला मग हा येतो. मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा बरं का, तरच तुम्हाला अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ काय भेटतील मग. तोपर्यंत.